नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न उशिरा ठरण्याची अनेक कारणे आपण पाहिली, त्या संदर्भातील अनेक व्हिडिओज आम्ही पब्लिश केलेले आहेत, ते तुम्ही पाहिले असतीलच. जर ते व्हिडिओज तुम्ही पाहिलेले नसतील तर त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही जरूर क्लिक करा, व्हिडिओज बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. जेव्हा आपण लग्नासाठी स्थळं शोधत असतो आणि ही जी एक किचकट प्रक्रिया आहे वर किंवा वधू संशोधनाची, त्यात नकार पचवणं ही एक मोठी टास्क आहे आणि ती ज्या वधूवरांना किंवा कदाचित ज्या पालकांना जमत नाही त्यांच्या लग्नांना उशीर होतो, कारण त्यांच्या मनात ते असा ग्रह करतात की माझं स्थळ योग्य नाही आणि जर मी कुणाला कॉल केला तर मला समोरून नकारच येईल, मग मी वाट बघतो एखादं मला योग्य स्थळ वाटेल का, आणि जर मला वाटलं तर बघतो, रिक्वेस्ट पाठवून बघतो, जर समोरून कॉल आला तरच मात्र आम्ही उचलणार. मित्रांनो, हे करणं कितपत योग्य आहे? जर या नकारांमुळे तुमचा इगो डिवचला जात असेल तर त्या इगोवर कंट्रोल आणणंही महत्त्वाचं आहे. बरेचदा अनेक लोकांना वाटतं या समोरच्या व्यक्तीने मला नकार दिला, एवढेच शहाणे समजतात स्वतःला, हे काय समजतात काय स्वतःला, आम्हाला नकार दिला, म्हणून त्या समोरच्या स्थळावर राग काढला जातो. बरेचदा समोरच्या स्थळांनी नकार का दिलेला आहे याचं कारणही समजून घेतलं जात नाही. मित्रांनो, तुम्हाला मी एक छोटीशी गंमत सांगते. जर समोरच्या व्यक्तीने तुम्हाला नकार दिला आणि ती व्यक्ती त्याचं कारणही तुम्हाला सांगत असेल आणि त्या कारणाबद्दल डिस्कस करण्यासाठी फ्लेक्झिबल असेल तर तुम्ही त्यांच्याशी जरूर संवाद साधा. बरेचदा या संवादातून तुम्हाला नक्की काय कारण आहे हे समजतं. बरेचदा समोरच्या व्यक्तीचाही कधी कधी गैरसमज झालेला असतो किंवा समोरच्या स्थळांनीही स्वतःला काहीतरी त्यांच्यात कमतरता आहे असं त्यांना वाटत असतं आणि म्हणून ते तुम्हाला नकार देत असतात. जर समोरच्या व्यक्तींची कारणं आपण समजून घेतली आणि त्याच्यावर योग्य विचार केला, त्यांच्याशी डिस्कशन केलं आणि त्यांना आपण समजावण्याचा प्रयत्न केला तर हा नकार होकारातही बदलता येऊ शकतो. पण त्यासाठी आपला इगो कंट्रोल करणं हे आवश्यक आहे. समोरच्या व्यक्तीने आपल्याला नकार दिलेला आहे म्हणजे आजपासून आम्ही तुमच्याकडे बघणारही नाही असं बरंच जण करतात. ते किती योग्य आहे याचा प्रत्येकानेच विचार करावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं channel seven rounds infotainment subscribe केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओवर प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.
तुमच्या प्रतिक्रिया जर पॉझिटिव्ह असतील तर आम्हाला त्याचं नक्कीच बळ मिळेल. पण तुम्हाला आम्हाला काही सुचवायचं असेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट व्हिडिओमधली खटकलेली असेल तेही तुम्ही नक्कीच मांडू शकता. ते निगेटिव्ह प्रतिक्रिया असली तरीही त्याचा आम्ही जरूर आदर करू आणि आमच्यात इम्प्रूव्हमेंट्स घडवून आणू. कारण नकार पचवण्याची शक्ती ही तुमच्याप्रमाणेच मलाही डेव्हलप करायची आहे. त्यामुळे तुमची कुठलीही प्रतिक्रिया असेल ज्याच्यातून आपला चांगला संवाद साधला जाईल अशी चांगली प्रतिक्रिया किंवा तुम्हाला एखादी गोष्ट खटकलेली असेल व्हिडिओमधली तर तशीही प्रतिक्रिया जरूर तुम्ही नोंदवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला नक्कीच विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. असेच महत्त्वपूर्ण विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.